बिलाच्या थकबाकीपोटी वीज पुरवठा खंडित केला म्हणून महावितरणच्या कर्मचाऱ्यास मारहाण झाल्याची घटना गुरुवारी दुपारी सिंधी कॉलनीत घडली आहे. या प्रकरणी आरोपी सिमरणपाल जसबीर सिंग सलुजा याच्यावर जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सलुजाच्या आईच्या नावे सिंधी कॉलनीत 4 वीज जोडण्या होत्या. त्यापैकी 3 जोडण्यांचा वीज पुरवठा 16,10,130 रुपयांच्या थकबाकीपोटी कायमस्वरूपी खंडित करण्यात आलेला आहे. दरम्यान या थकबाकीमुळे महावितरणचे कर्मचारी सलुजाची चौथी चालू जोडणी खंडित करण्यासाठी गेले होते. क्रांती चौक शाखेचे वरिष्ठ तंत्रज्ञ शिवाजी फुलारे, कार्यालयीन सहाय्यक योगेश लगड, तंत्रज्ञ ऋषिकेश गायकवाड आणि प्रधान तंत्रज्ञ विजय बावणे यांच्या पथकाने सिंधी कॉलनीत गुरुवारी खांबावरून सलुजाचा वीज पुरवठा खंडित केला. त्यानंतर रोहित्राजवळ कर्मचारी गेले असता सिमरणपाल जसबीर सिंग सलुजा हा तेथे आला. माझी लाईट कट का केली असं म्हणत आरोपीनं शिवाजी फुलारे यांना शिवीगाळ आणि मारहाण केली. इतर कर्मचाऱ्यांनाही शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा आणला. या प्रकरणी वरिष्ठ तंत्रज्ञ फुलारे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सिमरणपाल जसबीर सिंग सलुजा यांच्यावर जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.